शहापूरमध्ये जबरी चोरी उघड, आरोपीकडून एक लाख अकरा हजारांचा मुद्देमाल जप्त. शहापूर इचलकरंजी पोलिसांनी केलेल्या तात्काळ कारवाईत जबरी पोरी चोरी प्रकरणातील आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराच्या सुमारास फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय अठरा, राहणार कबनूर हे आपल्या टी व्ही एस ज्युपिटर मोपेडवरून सांगली नाका ते शहापूर या मार्गाने जात असताना आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय पंचवीस, राहणार थोरात थोरात चौक, इचलकरंजी याने त्यांना लिफ्ट मागून थांबवलं. त्यानंतर मोपेड उभी करण्यास सांगून फिर्यादी शिवीगाळ केली, धमकी दिली आणि त्याच्या खिशातील बाराशे रुपये रोख रक्कम हिसकावून घेतली. त्याचबरोबर फिर्यादीची टी व्ही एस ज्युपिटर moped घेऊन आरोपी पसार झाला. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले टी व्ही एस ज्युपिटर moped किंमत ऐंशी हजार रुपये, रोख रक्कम बाराशे रुपये तसेच आणखी एक हिरो होंडा डिलक्स मोटरसायकल किंमत वीस हजार रुपये आणि चार लाल रंगाच्या निळ्या व पिवळ्या पट्ट्यांच्या गॅस सिलेंडर टाक्या किंमत दहा हजार रुपये असा एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गड विभाग अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण दरेकर तसेच पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, सतीश कांबळे, रोहित डावळे, अर्जुन अर्जुन फातले, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, कमलाकर ढाले आणि चालक श्रीवेग सोनावणे यांनी केली. आरोपीस न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दरेकर करीत आहेत. लोणंद येथे मस्कोबा मंदिराजवळ मसोबा मंदिरासमोरील नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक बारामधील मस्कोबा मंदिरासमोरील नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील यांच्या शुभ हस्ते नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, भिकू कुरणे, सागर गालिंदे, नगरसेवक सागर शेळके पाटील, भरत बोडरे, रवींद्र क्षीरसागर, वैभव खरात, दया खरात, तेजस क्षीरसागर, लक्ष्मणराव शेळके पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस लोणंद शहर पदाधिकारी व कोर कमिटी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला नगरसेवक, नगरसेविका, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. आषाढवारी संपवून मानाचे अश्व अंकलीत दाखल. अंकली येथे श्रीमंत सरदार उजितसिंह शितोळे सरकार यांना यांच्या माऊलीच्या मानाच्या अश्वांचं आगमन झालं. आठ जून रोजी आषाढवारीसाठी दोन्ही अश्वांचं प्रस्थान झालं होतं. अंकली ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर असा सहाशे किलोमीटरचा प्रवास करून अश्व अंकली दाखल झाले. अंकली येथील शितोळे सरकारांकडे माऊलींच्या अश्वांची एकशे त्र्याण्णव वर्षाची वारी वारीची परंपरा जपत या वर्षीची वार आषाढी वारी पूर्ण करून माऊलींच्या दोन्ही अश्वांचं अंकली येथे आगमन झालं. अश्वांचं पाणी घालून ओवाळणी करून स्वागत करण्यात आलं. यावेळी असंख्य असंख्य भाविक उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून अश्वांचं वाड्यात आगमन झालं. जरी पकवे पटवे जरी पटक्याची विधिवत पूजा करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून जरी पटका उतरवण्यात आला.
भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. यावर्षी वारकऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. वारी काळात शासन, पोलीस विभाग व प्रसारमाध्यमांचं उत्तम सहकार्य लाभल्याचं श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार यांनी सांगितलं. तर सर्व रिंगण उत्तमरित्या पार पडल्याचं महादजी राजे शितोळे सरकार यांनी सांगितलं. उत्साही वातावरणात दोन्ही अश्वांचं स्वागत करण्यात आलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी. मलिकवाड येथे एन एस एन देशपांडे शाळेत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. पालकांचा उत्स्फूर्त सहभाग, विद्यार्थ्यांनी घेतला गुरूंचा आशीर्वाद. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील दहा जुलै दोन हजार पंचवीस एस एन देशपांडे कन्नड शाळा मलिकवाड येथे आज गुरुपौर्णिमेनिमित्त उत्सव मोठ्या गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये गुरूंच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणं होतं. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र मंत्रपठण आणि गुरुवंदनाने झाली. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे गुरूंच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. शाळेतील शिक्षकांनी आपल्या मनोगतातून गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व सांगितलं आणि विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी बनवण्यासाठी प्रेरित केलं. यावेळी सर्व शिक्षक वर्ग, शाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना फुलं, शुभेच्छापत्र आणि नम्र अभिवादन करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक प्रार्थना आणि आभार प्रदर्शनाने करण्यात आला. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची जाणीव निर्माण होते आणि शिक्षक विद्यार्थी संबंध अधिक दृढ होतात. दत्तमाऊली व जय हनुमान पायी दिंडी सोहळा दोन हजार पंचवीस गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसाद व सत्कार सोहळा संपन्न. बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा. दत्तमाऊली व जय हनुमान पायी दिंडी सोहळा दोन हजार पंचवीस यांच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन दत्त मंदिर बच्चे सावर्डे इथं करण्यात आलं होतं. या आषाढीवारी दिंडी सोहळ्यात सात जोडपी सहभागी झाली होती. या जोडप्यांचा तसेच दिंडी सोहळ्यात विविध स्वरूपाची सेवा बजावणाऱ्यांचा म्हणजेच अन्नदान, ट्रॅक्टर सेवा आणि इतर सेवा करणाऱ्यांचा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यासोबत मंडळातील कार्यकर्त्यांचा देखील गौरव करण्यात आला. दिंडी सोहळ्याचं सलग दहावं वर्ष असून या निमित्तानं मंदिरात दत्त भजनी मंडळ सावर्डे यांच्यातर्फे भजन सेवा सादर करण्यात आली. त्यानंतर मंदिरात आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आलं. पायी दिंडीहून परत आलेल्या सर्व भाविकांसाठी दत्त मंदिरात महाप्रसादाचं उत्तम आयोजन करण्यात आलं होतं. गावातील सर्वच भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन महादेव मोरे, हनुमानसिंह यादव, पोपट पाटील, शिवाजी यादव नांगरे व कृष्णात बच्चे या मंडळांच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त गोगवे गावात बैलांची भव्य मिरवणूक. शाहूवाडी तालुक्यातील गोगवे गावामध्ये पारंपरिक उत्साहात बेंदूर सण साजरा करण्यात आला. यानिमित्तानं बैलांची आकर्षक सजावट करून पारंपरिक वाद्याच्या, विशेषतः हलगीच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बैलांचे मालक धोंडीराम पाटील, पांडुरंग पाटील तसेच गोगवे गावातील पतसंस्थेचे मॅनेजर नामदेव तळप, गावचे विविध पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मिरवणुकीत लहान मुलं पारंपरिक वेशभूषेत नाचताना दिसत होती. महिलांनी बैलांची पूजा करून सणाची पारंपरिक परंपरा जपली, तर वयोवृद्ध नागरिकही आनंदाने या सोहळ्यात सहभागी झाले होते. संपूर्ण गोगवे गाव मिरवणुकीदरम्यान उत्साहात न्हालेलं होतं. पारंपरिकतेचा आणि लोकसहभागाचा सुंदर संगम या मिरवणुकीत अनुभवायला मिळाला.
पाटील प्रशालेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल नामाची शाळा भरवली. बेलेवाडी कळंबा येथील आनंदराव पाटील प्रशालेमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल नामाची शाळा भरवण्यात आली आहे, जिथे चिमुकल्या वारकऱ्यांनी डोळ्यांचं पारणं फेडणारी ही दिंडी काढून सांस्कृतिक उपक्रम साजरा केला. या दिंडीत पर्यावरण संवर्धनाचा अनमोल संदेशही देण्यात आला, ज्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, वारकरी आणि इतर संतांच्या वेशभूषा परिधान करून मोठ्या उत्साहात दिंडीत सहभाग घेतला. टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या जयघोषात निघालेल्या या दिंडीमुळं शाळेत भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून वारीची माहिती घेतली आणि या धार्मिक सोहळ्याचा अनुभव घेतला. यावेळी मुलांना विविध वेशभूषेमध्ये सजवून दिंडीत आणलं होतं. यावेळी मुलं विठ्ठलाच्या तर मुली रुक्मिणीच्या वेशात परिधान वेश परिधान करून सहभागी झाल्या होत्या. यावेळी विठ्ठलाचा जयघोष करीत दिंडीत सहभागी झाले होते. वाईट गोष्टींपासून दूर राहून चांगल्या गोष्टीचा स्वीकार करण्याची नैतिक शिकवणही या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळाली, ज्यामुळे एक सामाजिक संदेश समाजात पोहोचला. यावेळी शाळेतील मुले, नागरिक, महिलांची उपस्थिती होती. आषाढी एकादशीच्या विशेष उपक्रमासाठी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक आर के पाटील, राजेंद्र दिवटणकर, शीतल कांबळे, प्राजक्ता साळवी, हावळसर, प्रमोद गुरव, सवडगुले यांनी प्रयत्न केले. जगद्गुरू रेणुकाचार्य मूर्ती प्रतिष्ठापना आणि सत्संग सोहळा मांजरीत भक्तिमय. मांजरी तालुका चिकोडी येथील काडसिद्धेश्वर मठ आणि भक्त प्रेमधाम आश्रम येथे जगद्गुरू श्री रेणुकाचार्य मूर्ती प्रतिष्ठापना व सत्संग कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं पार पडला. यावेळी श्री श्री ब्र एकशे आठ गुरुशांतलिंग देशकेंद्र शिवाचार्य स्वामीजी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की हिंदू वीरशैव लिंगायत धर्म हा प्राचीन असून जगद्गुरू रेणुकाचार्य यांनी शिवालय पंचसूत्राचं खंडन करून इतर धर्मांचा द्वेष न करता सर्व धर्मांमध्ये समन्वय साधण्याचा उपदेश दिला. स्वामीजींनी पुढे बोलताना सांगितलं की लिंगोपासनेमध्ये वर्ण, जात, लिंग यांचा भेद न ठेवता लिंग समरसतेचा संदेश जगद्गुरूंनी दिला असून हीच खरी आध्यात्मिक एकता आहे. कार्यक्रमात काडसिद्धेश्वर मठात महातेश कुंभार व बसवराज कोठीवाले दाम्पत्याच्या हस्ते होमहवन, राजकुमार नरवडे यांच्या हस्ते पूजा तर भक्तप्रेमधाम आश्रमात शिवानंद नरवाडे दाम्पत्य आणि अनन्य शास्त्री यांच्या हस्ते पूजन विधी संपन्न झालं. सर्व धार्मिक विधी येडूरचे श्रीशैल्य गुरुजी, मांजरीचे संतोष हिरेमठ आणि येडूर वेधशाळेतील विद्यार्थी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. यावेळी काडसिद्धेश्वर मठातून सुवासिनी महिलांनी कुंभकलश व काडसिद्धेश्वर महाराजांची पालखी वाद्यांच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून भक्त प्रेमधाम आश्रमापर्यंत नेली. कार्यक्रमानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, रावसाहेब कोठेवाले, बसप्पा कोकणे, सुभाष नरवाडे, बाळू मिरजे, शंभुलिंग नरवाडे, अण्णाप्पा संकेश्वरी, अमित अमित मिरजे, निज निजगौंडा नरवाडे, ज्योतिराम यादव, मोहन लोकरे, पांडुरंग माने, अमर यादव, पोपट लामकणे, बबनराव भिलोडे आदी मान्यवर उपस्थित होते.